नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आष्टी शिरूर पाटोद्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त अण्णा महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. गेल्या 14 वर्षापासून या ठिकाणी अण्णा महोत्सव सुरू केला आहे. या उपक्रमापाठीमागचा हेतू आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकताय, बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, या शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि विविध स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पलीकडे बघू शकता, ग्राउंडवरती कबड्डीचा सामना सुरू आहे. नेमका अण्णा महोत्सव घेण्यामागचा उद्देश काय आहे, याबद्दल नेमका लोकांना काय वाटतं, या ठिकाणी आलेले सर्व शिक्षक असतील किंवा आयोजक असतील, या सगळ्यांना आपण माहिती विचारणार आहोत. नेमका काय आहे, या ठिकाणी काही नियोजक आहेत, आपण त्यांना पण बोलणार आहोत. काय सांगाल, सध्या जो अण्णा महोत्सव सुरू आहे, काय वाटतं आणि कोणते कोणते उपक्रम आहेत?
अण्णा महोत्सव अतिशय सुंदर अशा आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या पवित्र अशा कुसळम नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. अण्णा गेल्या झालेल्या विधानसभेला पाचव्यांदा अगदी भरघोस मताने निवडून आलेले आहेत आणि सर्वच क्षेत्रामध्ये अण्णांची अगदी उल्लेखनीय असं अण्णांचं काम आहे आणि एक त्यांचा वाढदिवस म्हणून सर्व शालेय विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं म्हणून वेगवेगळ्या उपक्रमाचं आयोजन अण्णा महोत्सव या नावाने या गटाचे सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य माऊलीआप्पा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे सगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. शालेय कबड्डी स्पर्धा असतील, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, विविध खुल्या गटातील कबड्डी स्पर्धा असतील, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं असतं. यामधूनच भविष्यातले ज्या मोठ्या मोठ्या जिल्हा लेवल असेल, राज्य लेवलला सुद्धा त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये आता झालेल्या आपल्या राष्ट्रीय खो खोमध्ये आपल्या बीड जिल्ह्याची विद्यार्थिनी इंगळे हिने खो खो संघाचं भारताचं नेतृत्व केलं. ही बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि भविष्यामध्ये या प्रियंका इंगळेसारख्या मुली याही स्पर्धेतून या ठिकाणी आपल्याला मिळतील. आता ती खो खोमध्ये तिने देश लेवलला त्या ठिकाणी जिल्ह्याचं नाव आपलं उज्ज्वल केलं. या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आहेत, उद्याच्याला प्रो कबड्डीसारख्या राज्यस्तरीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा या अण्णा महोत्सव उपक्रमाच्या माध्यमातून इथलेही विद्यार्थी विद्यार्थिनी त्या ठिकाणी आपल्या गुणांना त्यांना वाव मिळेल आणि त्यांचंही नाव उद्या भविष्यामध्ये देश लेवलला किंवा राज्य लेवलला त्या ठिकाणी झळकेल.
तर बघू शकता, गेल्या 14 वर्षापासून अण्णा महोत्सव या ठिकाणी सुरू आहे आणि या अण्णा महोत्सव या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा फायदा होत आहे, खेळाडू यामधून तयार होत आहे आणि दुसरी गोष्ट राष्ट्रीय एकात्मता किंवा सगळ्यांना बंधुभावाची प्रेरणा यामधून मिळत आहे. नेमका या संपूर्ण उपक्रमाचं ज्यांनी नियोजन केलेलं आहे त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. नेमका त्यांचं काय मत आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत माऊलीआप्पा जरांगे आहेत, ज्यांनी खरं तर या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या खेळाच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, स्पर्धेची संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने उपक्रम आहे आणि गेल्या 14 वर्षाचा काय अनुभव आहे?
आमच्या मतदारसंघाचे नेते सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वांनी अण्णांचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि वाढदिवस साजरा करत असताना की आपण आपला नेता समाजाच्या हितासाठी अहोरात्र झटणारा नेता आहे आणि या नेत्याच्या वाढदिवसादिवशीही काहीतरी वैचारिक पातळी आणि वैचारिकता घेऊन आपण त्यांचा वाढदिवस साजरा केला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही अण्णांचा 35वा वाढदिवस साजरा केला. 35व्या वाढदिवसादिवशी पहिल्यांदा आम्ही क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या आणि त्यानंतर मग आमच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आलं की मैदानी खेळ असावा आणि तो आपण खो खो किंवा कबड्डी असं कुठला तरी खेळ घेतला पाहिजे. तर आमच्या गावाला कबड्डीचा वारसा असल्यामुळं आम्ही कबड्डी स्पर्धा चालू केल्या आणि त्या कबड्डी स्पर्धेचा एवढा मोठा फायदा या ठिकाणी आमच्या युवकांना होत आहे, आमच्या परिसरातल्या युवकांना होत आहे. आज काही मुलं नॅशनल खेळले, काही मुलं राज्यावर खेळले, पोलीस भरतीमध्ये काही मुलं आता भरती होत आहेत. म्हणजे या गोष्टीचा बेनिफिट आणि आमच्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा भरवल्यामुळं अनेक मुलं या ठिकाणी नोकरीला लागणार आहेत, लागलेले आहेत आणि त्या गोष्टीमुळं नेत्याचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करत असताना आम्ही आता 2 दिवसाचा महोत्सव भरत होतो. आता यावर्षी आम्ही 3 दिवसाचा केलेला आहे. पहिल्या दिवशी आमचं जे कुलदैवत आहे खंडेश्वराच्या चरणी महाअभिषेक करून नेत्याला दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभावं, त्यांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीची पदं मिळावीत आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा घडावी ही आम्ही पहिल्या दिवशी त्या ठिकाणी खंडेश्वर चरणी प्रार्थना करून त्यांना आयुष्य मागत आहोत. आणि या भागामध्ये कबड्डीचं वातावरण तयार झालेलं आहे, परंतु जे बनलेले खेळाडू आहेत, चांगले घेतले खेळाडू आहेत, कसरतीमधले खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी आम्ही स्पर्धा भरवतो. परंतु जे काही शालेय विद्यार्थी आहेत त्यांनाही कबड्डीचा नाद लागावा, त्यांनाही कबड्डीचे नियम कळावेत, त्यांना त्या ठिकाणी एक व्यासपीठ तयार करून देण्यासाठी आम्ही शालेय कबड्डी स्पर्धा पण यामध्ये आयोजित केलेल्या आहेत. ते सकाळी 10 ते 3-4 वाजेपर्यंत शालेय कबड्डी स्पर्धा चालतात. त्यानंतर राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा सुरू होतात. दुसऱ्या दिवशी 2 तारखेला रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेतील जे काही उर्वरित सामने आहेत ते सामने खेळवले जातात. आणि दुपारी 2 वाजता शेतकऱ्यांसाठी पंजाबराव डख यांचं मार्गदर्शन पण या ठिकाणी ठेवलेलं आहे. अण्णांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्यानंतर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली त्यांचं पण एक कीर्तन ठेवलेलं आहे. आणि रात्रीच्याला 8च्या टायमिंगला महाराष्ट्र माझा हा एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. 3 तारखेला सकाळी 10 वाजता बैलगाडा शर्यत ही आम्ही पहिले, आता ही आमचं पहिलंच वर्ष आहे बैलगाडा शर्यतचं. या महोत्सवामध्ये बैलगाडा शर्यत ठेवलेली आहे आणि सायंकाळी 7 वाजता क्रांतीनानांचा होम मिनिस्टर असा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे 3 दिवस वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी भरवत आहोत, राबवत आहोत आणि यामधून नेत्याच्या विचाराचा जो वसा आहे तो सामान्य जनतेपर्यंत कसा जाईल हा आमचा यामधला प्रयत्न आहे.
गेल्या 14 वर्षापासून या ठिकाणी जो अण्णा महोत्सव सुरू आहे, काय सांगाल अशा स्पर्धेबद्दल आणि हे जे महोत्सव सुरू आहे?
खरं तर मी याच्या अगोदर बी 3-4 वेळेस माझी पंचप्रमुख या ठिकाणी नियुक्ती झाली होती. अतिशय दर्जेदार मॅचेस या ठिकाणी घेतल्या जातात आणि लहान मुलांना प्रोत्साहन म्हणून या परिसरामधले जे काही शाळा आहेत, स्कूल गेमपासून सुरुवात सकाळी होते आणि दुपारी जे बाहेरल्या टीम आहेत, मग राज्यामधून जे आमंत्रित टीम आहेत, अशा आमंत्रित टीम बोलवून या ठिकाणी अतिशय चांगल्या स्पर्धा पार पाडतात आणि या लहान मुलाली त्या मोठ्या स्पर्धेची मेजवानी पुन्हा या ठिकाणी दरवर्षी मिळते.
बरं, काय सांगाल, निरीक्षक म्हणून तुम्ही आज जबाबदारी पार पाडतायत, काय अनुभव आहेत एकंदरीत अण्णा महोत्सव?
सर, या ठिकाणी मी पहिल्यांदाच या स्पर्धेच्या ठिकाणी निरीक्षक म्हणून आलेलो आहे. मी प्रथम या गावचे जे सरपंच आहेत, प्रमुख आहेत, जे संयोजक आहेत, त्यांचं प्रथम मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की ग्रामीण भागामध्ये एवढा महोत्सव आपण चालू केला आहे आणि या ग्रामीण भागात जे कौशल्य आहे मुलाकडं ते शहरी भागापेक्षा चांगलं असतं आणि खरे खेळाडू हे ग्रामीण भागातच मिळतात आपल्याला. म्हणून या गावकऱ्यांचं, या संयोजकाचं मी आमच्या कबड्डी सर्व संघटकाच्या तर्फे मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण अविरतपणे 14 वर्षापासून या महोत्सवामध्ये आपण या सर्व ग्रामीण भागातल्या मुलांना प्रोत्साहन देता. एक अतिशय एक स्तुत्य उपक्रम आहे. आपण अशाच प्रकारे आपण हे चालवावं एवढी मी परत सर्वांना परत धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो आपल्याला सर्वांना.
अशा खेळांमधून, स्पर्धेंमधून राज्यस्तरीय लेवलचे, आंतरराष्ट्रीय लेवलचे खेळाडू तयार होऊ शकतात?
होऊ शकत. अतिशय चांगला आपण प्रश्न विचारलात की या ग्रामीण भागामध्ये जे टॅलेंट आहे ते शहरामध्ये नाही. ग्रामीण भागामध्ये मुलामध्ये खूप टॅलेंट आहे, पण त्यांच्यापर्यंत कोणी पोचतच नाही. तर हे काम या ग्रामीण कुसळमच्या ज्या जे संयोजकांनी केलेलं आहे ते अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. अतिशय चांगले खेळाडू ग्रामीण भागातूनच आतापर्यंत आपल्याकडे गेलेले आहेत.
बरोबर.
अतिशय चांगले खेळाडू हे ग्रामीण भागातूनच मिळतात. राज्य राष्ट्रीय स्पर्धेपाशी जे आपल्या देशाचं जे प्रतिनिधित्व करतात ते आतापर्यंत सगळे ग्रामीण भागातलेच खेळाडू आहेत.
त्यांनीच आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं केलेलं आहे. अतिशय चांगले खेळाडू ग्रामीण भागातून आपल्याला मिळतात.
आणि आता तुम्ही बघतायत की गेली 7 वर्षे या अशा जी स्पर्धा या ठिकाणी होतात, अण्णा महोत्सव असेल किंवा अनेक ठिकाणी या ठिकाणी स्पर्धा खेळवल्या जातात, या माध्यमातून गेली 7 वर्षे आपल्या या बीड जिल्ह्याचं म्हणा किंवा पहिले बीड जिल्ह्यातून आज अनेक खेळाडू तयार झालेले आहेत. आणि 70चं गेल्या वर्षी फायनल आपण बीड जिल्ह्यानं या ठिकाणी आष्टीला जिथं स्पर्धा झाल्या होत्या त्या ठिकाणी बीड जिल्हा विजयी झाला होता. त्याचे यावर्षी 19 विजयी झालेला आहे. म्हणजे हे जे आउटपुट मिळालं या स्पर्धेमधूनच हे सर्व आउटपुट जे आहे ते मिळालेलं आहे. आणि आज बीड जिल्ह्याचं नाव खरं तर मी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये जे स्कूल गेम असेल किंवा असोसिएशनमध्ये जे काही कबड्डी गेम आहे त्या ठिकाणी करण्याचं काम या अशाच खेळाडूंनी तयार केलेलं आहे.
तर म्हणजे अशा स्पर्धा होणं खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे.
निश्चित निश्चित, कारण काळाची गरज आहे. आज ही जी हीच खेळाडू तुम्हाला ही मोठे खेळाडू उद्या झालेले दिसतील.
या कुसळंब नगरीमध्ये या गटाचे जिल्हा परिषद सदस्य माऊली आप्पा जरांगे यांच्या माध्यमातून 14 वर्षे झालेलं आहे अण्णा महोत्सव या ठिकाणी कुसळंब नगरीमध्ये साजरा केला जातो. आणि या अण्णा महोत्सवाचं उद्दिष्ट एकच आहे की कबड्डी स्पर्धा, रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी अनेक प्रकारचे उपक्रम अण्णा महोत्सवानिमित्त या कुसळंब नगरीमध्ये राबवले जातात. आणि या ठिकाणी जे माऊली आप्पा 14 वर्ष निस्वार्थीपणे अण्णा महोत्सव साजरा करतात आणि या ठिकाणी जे ग्रामीण भागातले मुलं आहेत त्यांना एक कबड्डीचा वेगळा आनंद मिळतो आणि एक बीड जिल्ह्याची परंपरा आहे. आता आपण देश लेवलचा आपण खो खोची स्पर्धा पाहिली, त्याच्यामध्ये जर त्या देशाचं प्रतिनिधित्व खो खोचं कोण करत असेल तर ते बीड जिल्ह्यातील एक मुलगी केज तालुक्यातील आहे. त्यामुळं ग्रामीण भागातील मुलांना आणि मॅटवरची कबड्डी या ग्रामीण भागामध्ये अण्णा महोत्सवाच्या निमित्तानं कुसळममध्ये खेळायला मिळते. हे खरोखर मुलांसाठी एक मोठी पर्वणी आहे. आणि जे खेळाडू आहेत मुलं कबड्डीचे प्लेयर, ते वर्षात ते घोकत असतात की मी अण्णा महोत्सवानिमित्त कुसळंब या ठिकाणी कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. ते वर्षभर ते प्रॅक्टिस करत असतात आणि या ठिकाणी अण्णा महोत्सवानिमित्त या कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांना एक त्यांच्या खेळाला प्राधान्य मिळत आहे. आणि आत्ताच निरीक्षकांनी सांगितले त्याप्रमाणे खेड्यातील मुलांकडं चांगला खेळ असतो, पण त्यांना दिशा देण्याचं काम कोणी करत नाही. तर हे कबड्डीला चालना या अण्णा महोत्सवातून कुसळंब नगरीमधून चांगला प्रतिसाद मिळतो आणि मुलांना खेळ खेळण्याची संधी उपलब्ध माऊली आप्पा जरांगे या ठिकाणी करून देतात.
बरं, आता मला सांगा किती दिवस चालतो हा उपक्रम आणि अजून कबड्डी बरोबर कुठले कुठले उपक्रम असतात?
कबड्डीबरोबर दुसरं उद्या 2 तारखेला अण्णांचा वाढदिवस असतो, त्यानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं असतं. त्याचबरोबर नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं असतं. त्याचबरोबर संध्याकाळी दुपारी कीर्तनाचाही कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर अण्णांचा अभिष्टचिंतन सोहळा होतो आणि त्याचबरोबर संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमही सर्वांसाठी आयोजित केला जातो. अशा प्रकारचे कार्यक्रम असतात आणि यावर्षी दरवर्षी 2 दिवसाचा कार्यक्रम असतो, पण यावर्षी 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. तर यावर्षी तिसऱ्या दिवशी न्यू होम मिनिस्टर पैठणी हा एक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर बैलगाडा शर्यत असे 3 तारखेला हा एक कार्यक्रम या वेगळ्या वर्षी या ठिकाणी लोकांना पाहण्यासाठी मिळणार आहे. तर असे वेगवेगळे कार्यक्रम अण्णा महोत्सवानिमित्त केले जातात आणि कुसळम आणि माऊली आप्पा हे 12 महिन्यात त्यांच्या नियोजन चालू असतं. पुढच्या वर्षी आपल्याला अण्णा महोत्सवानिमित्त काय कार्यक्रम ठेवायचा आणि कशी रंगत आणायचं हे 12 महिने त्यांचं काम चालू असतं. त्यामुळं येथील लोकांना एक आनंद या ठिकाणी मिळतो.